आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
पृथ्वीराज चव्हाण नाम ही काफी है, सतेज बंटी पाटलांची डायलॉगबाजी. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री व कराड दक्षिणचे उमेदवार पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रचार सभेत सतेज बंटी पाटलांनी हिंदी चित्रपटातील डायलॉगबाजी केली आहे. पृथ्वीराज चव्हाण नाम ही काफी है असं म्हणत विरोधकांकडून पैशाचा तर पृथ्वीराज चव्हाण यांच्या बाजूनं मतांचा महापूर येईल अशी टीका विरोधकांवर सतेज बंटी पाटील यांनी केली आहे. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आणि म्हणून आत्ता आपली जबाबदारी आहे. हा एक संघर्षाचा काळ आहे. एका बाजूला एक महायुतीचं भ्रष्टाचारी सरकार आहे आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक विश्वासू सरकार या राज्याला नेतृत्व करायची संधी मिळणार आहे. आणि म्हणून ही नेतृत्व करायची संधी ज्यावेळी आपण महाविकास आघाडीला देणार आहोत, त्यामध्ये सिंहाचा वाटा कुणाचा असेल तर उद्याच्या भविष्यकाळात पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा असणार आहे, हे मला मुद्दामून आपल्याला सांगायचं. एवढा मोठा माणूस आज तुम्हाला त्या ठिकाणी मिळालेला आहे, ज्या माणसाचं नाव हेच त्याची ओळख या ठिकाणी आहे. हे एक हिंदीमध्ये डायलॉग आहे, मेरा नाम ही काफी है. तसं पृथ्वीराज चव्हाण साहेबांचे, उनका नाम ही काफी है. कहीं भी जाओ, सिर्फ पृथ्वीराज चव्हाण साहब के गांव से आए बोलो तो काम हो जाता है. म्हणजे काम व्हायला कुठेही अडचण येत नाही. एवढं वजनदार नाव हे पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं आपल्या पाठीमागं आहे. आता आपली जबाबदारी आहे या नावाला साजेसा असा विजय मिळवून देणं, या नावाला साजेसं असं मताधिक्य मिळवून देणं ही तुमची आमची जबाबदारी पुढच्या आठ दिवसामध्ये असणार आहे. उलट्या बाजूनं एक अपप्रचार केला जाईल, उलट्या बाजूनं चुकीच्या गोष्टी या ठिकाणी सांगितल्या जातील, पैशाचा महापूर येईल, पैशाचा या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं वापर त्या ठिकाणी होईल, परंतु काळजी करायचं काम नाही बाबा. उलट्या बाजूनं पैशाचा महापौर आला तरी तुमच्या बाजूनं मताचा महापौर येणार, हे मी आपल्याला जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. मताचा महापौर हा फक्त आणि फक्त पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या पाठीमागे येणार याचा विश्वास महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला या ठिकाणी. या महाराष्ट्रातली जनता आज वाट बघते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.